नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, चालू आहे बघा आपली ड्युटी. मकाला पाणी द्यायची. दोनच वापर राहिलेत बघा आता. बघा एक आणि दोन पलीकडे तर भिजवलंय काल. तिथंपर्यंत लाईट गेली. हे लाईट आहे पण फीस बीस गेली का काय कोण आणता बघायला लागल. लय अपदा करतं ही नवीन रानवाडावाडी केले, जरा उतारा झाला ते चाळवत भिजवावं लागतंय. तरी ही पायात बोट आहे तर म्हणून बरं आहे आपलं. टिफिन आल्यात झिजत आणायचं इथं नवीन एक दोन जायला लागते खाली. नेमकं काय घोटाळा झालाय, बंद कशामुळे झाली बघावं लागल. झालं का तुमचं जेवण पाणी सगळ्यांचं? आता विहिरीकडे चाललोय बघा. बंद कशामुळे पडली? कारण खाल्ली कशी मोटर चालू आहे, डीपीत नाही झालं म्हणायला तर खालची मोटर चालू आहे. ह्याच मोटरला काय झालं काय माहिती, बघितलं शूट का कळते. ही कचऱ्यामुळं सगळ्या रानाचं वाटलं झालं. ही झाल्यामुळं लेवल करता येत नाही बघा. हे कचरं काढले तर तुकडं सुकाय लागली हो काही मका पाक. ही वारा बाडलंय आपलं, ह्यात काय नाही. पलीकडे मग ही कठीण झालेलं नाही, तसं जुळून मका पेरलं येईल ते येईल म्हणलं. हेच आहे बघा आपली पेटी. लय रान गचून पडलं ह्या कचऱ्यानं. कचरा आता उन्हाळ्यात देज खडी क्रेशरला आता मागं तरी पण रस्ता नाही. ही आपली विहीर चालू आहे सकाळ धरणं. एवढं निघलंय पाणी. रिटर्नला एवढं तरी सोडलं होतं, ऐकत नाही म्हणून. झाली चालू. काय तर लाईट बहुतेक जाऊन येऊ हळदी काय थोडा रिटर्न वाढवतो इथं. लयच खळग पडतं या. लय निबार पडतं बघा. हे रिटर्नला एवढं सोडलंय पाणी आता मागं, तरी तो का ते चिंबूरला कसं वाहतोय चिंबूर बघितलं का तिकडं? बघा ते पांढरं पांढरं जवळ जाऊन धावतो बघा तुम्हाला. लयच मोटर बेकार सेवा कंपनी मोटर आहे, निबार धुळं काढतंय नुसतं. आणखी त्याला सोडून आलो आज शाळेत, अजून जाऊन आणायचं आहे. ती गाडी काय त्यांची वरच्या शाळाची, सकाळ सकाळ शाळा होती, ती मेळ लागला नाही.
पुन्हा मग हाय घरी पाणी देऊन आत्ताच गेली, पाणी पिलो. तुमच्याकडे पेरली का नाही मका बिका? मग आम्ही पेरलाय पण काय उगवलं नाही अजून बघा. या गारट्यानं उगवना झालाय. आपली मका येत नाही इकडं. एवढं पाणी मारती रिटर्नला सोडून सुद्धा खाळ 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 खालनं येऊस तर बघा वाफा भिजत आला बघा. बघितला रिटर्नला पाणी सोडून सुद्धा एवढं मोटर पाणी मारते, लयच पाणी मोटर मारते. बाक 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 वाळलीतलं आहे तरी एवढं भिजतंय बघा. हो का कसं आहे, साळ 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 येते नाही भिजत, फुल वाफा भरून येतोय रिटर्नला सोडून बरं का. पाणी निबार हाणते मोटर बघा, तोडच नाही मोटरला. चाळवावं लागते असं, चाळवलं म्हणजे व्यवस्थित जरा भिजते. नाही चाळवलं ना मग भिजत नाही. तर दार बांधतो बघा जाऊन, लय अपदा होते एकट्याची. वाडावाडी रान केल्यामुळं उतार झालाय, नाळं पडतंय. पहिला असं आडवं उभं भिजत होतं, आता तुम्हाला सांगतो भिजत नाही. आता उभं सोडले, बांधतो बघा दार. आता मोटर बंद केली बघा आता. आणि इकडं बघा आता हे चक्कूला पाणी लावलं टिबकच्या नळीनं. हे आता मुळे चला जाऊ औषध सोडतो जरा झाडासनी. लय दिवस झालं झाड तशी जायची बघा. बरेच दिवस झालं. होय, थोडं थोडं पाणी सोडतो, टब्बर औषध करतो, लिटर लिटर वटतो सगळ्या झाडासनी. ती चाय जरा आहे ती आंब्याची शेंडच चालणार झाले हो. आणलंय औषध टॉनिक आणि ती दोन्ही मिसळून एकदा वततो लिटर लिटर म्हणजे पुन्हा पाणी सोडतो, मग आगाराच्या आगार निघतात बघा. बघा असं भिजवाय चालू आहे, सगळंच बघा लागतंय. आता मोटर बंद केली म्हणलं उद्या काय भिजवा, झालं ते तुकडं पिन भिजायचं, खालचं पेपर नाही तुकडं राहिलंय तेवढं पण उद्याला होतंय ते. उद्या एरिया पण संपला, या एरिया आणा लागतं या.
चार चार दाणं तर टाका लागते की. का करा लागली का?
चिवडा खाते.
सारखी खादीलाच कशी खातीयस? चिवडा खातीये, कुठं कालवण खातीयस. बऱ्या घरात बसून भुका लागते त्या.
घरात बसले मी.
मग का केलंय?
यार जरा घालून पाहिजे का?
यार जरा घालतीये. आय गं. थोडं थोडं सोडलं म्हणजे नादाला लागतंय बघा. सकाळ धरणं मोटर चालू आहे बरं, ह्यांनी पाणी दिलंय सोडून नका इकडं. वलगार सगळ्या मुरमातनं पाणी गेलं, भिजाय झाली असती युद्धपत्र. आता किती सोडायचं आणि किती जणाला सोडायचं औषध ही कुठं पडलं या सगळं अंगच्या बुद्धीनं करत नाही ती हो, शिकवावं लागतं यासनी. ते पैसे नळीनं भिजत नाही लवकर. जरा गराळून भिजलं मग औषध चांगलं जातंय बघा. बाजरीला हात दिलास का नाही?
एकदा दिलाय.
दे की अजून एकदा. तुला ऊन खाली झाली येऊन द्यायची आहेस का?